नमस्कार गाववाल्यांनो आणि कोकणकरांनो, आणखी एक व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आत्ता आहे फणसडीत, म्हणजे राहाटात पण बोलतात त्या जागेला. तर मी तिकडे कापायला आलो आहे. 3 मळ्या होत्या कापायच्या, त्या काल एक मळी पूर्ण कापून केलेली, आता एक मळी राहिले. पाऊस तर तुम्हाला माहीत होतं किती पडला, का इकडे यायला टाईमच भेटला नाही. नशीब पावसामुळे काय कुसलंही नाही, जे भात आहे ते सर्व उभंच आहे. आणि इकडे सगळ्या लोकांनी कापून पूर्ण केल्याने आता थंडी पडायला पण सुरुवात झाली, कारण गारवा आहे तो जाणवतोय माझ्या अंगाला. तर काल सुकत घातलेला आहे, ते आज बांधायचं आहे आणि टेम्पो करून घेऊन जायचं आहे. आम्ही कापणीला सुरुवात करतो तेव्हा हळद, पिंजर, डाळ आणि तांदूळ ठेवतो. जागे मालकीला सांगतो की आमचं संरक्षण कर. ही प्रथा पहिल्यापासून चालत आलेली आहे. पेंडा पण कोणाचा राहिला आहे इथं सुकत घातलेला आहे बघा, हा मलीत दिसतोय तो. ही अर्धी मली आहे ती पूर्ण करायची आहे आणि ही एक मोठी आहे. मोठीच मली म्हणावी लागेल, कारण वाटते छोटी, पण जेव्हा कापायला सुरुवात करतो तेव्हा उदास होते आमची. दोघंच असल्यामुळे वेळ लागतोय जरा थोडा. आणि तिकडे समोर आहे तिकडे आमचं राहटत मैदान आहे. तेव्हा मी लहान असायचो तेव्हा इकडे खेळायला यायचो, कारण आमचं हे जुनं घर इकडंच आहे. आणि इकडे पुढे बघितलं तर घवालवाडी आहे. कडक ऊन पडतंय, ते वारा सुटले त्याच्यामुळे काही जाणवत नाही, त्याच्यामुळे हे टोपी घातले डोक्यात. जास्त वेळ घालायला नको, कारण जे डोक्यावरचे केस आहेत ते पण जातील, कारण केसांना थोडी हवा लागतेच. हे बघा केस पण पातळ झाले थोडे. इकडचं भात बदललेलं होतं म्हणून हे उभं राहिलं आहे, कारण जया आम्ही गेल्या वर्षी होतं जया भात, त्याच्यामुळे सगळं पडलं होतं, उंदरांनी पण सगळे वाट लावून टाकलं होती. ह्या वर्षी आम्ही भात आहे ते बदललेलं आहे. ह्या वर्षी भात कोमल 101 असं पेरलेलं होतं, त्याच्यामुळे सगळं दिसतंय बघा हिरवं, कारण गेल्या वर्षी सगळं वाट लागली होती. आणि अशी कवली करून ठेवतो इकडं, ते आईस नंतर सुकत घालेल. मलीचा अर्धा अर्धा भाग कापत जातोय, बरं पडेल आणि लवकर पण कापून होईल. हे अशा कवली करून ठेवल्या आहे एकत्र.
तर मंडळींनो, ही मली आहे ती नाहीशी करून टाकलेली आहे आता. जसं आईस कापते तसं सुकत घालते तिथंच. आणि आता ही मली उडवायची आहे कापून. मध्ये मध्ये काय काय ठिकाणी पडलं आहे, थोडं हिरवं आणि मस्तपैकी पिवळं झालं आहे. पाऊस पडला भरपूर, तरी पण काय भाताच्या मलीला काही झालंय नाही. तर मंडळींनो, भात मागे उभा आहे, त्याच्यामुळे कापायला जरा बरं पडतंय. जरा हे पडलेलं भात असतं तर कापायला काही जमलंच नसतं आणि काम पण फास्ट होतं. आणि मस्तपैकी गाणे लावले, गाण्यावर काम चांगलं फास्ट होतं आहे, जुन्या पुराणातली गाणी. तर मंडळीनो, 2 तास लागले ती खालची मली कापायला. त्या वरच्या मलीत ह्या कवलेल्या पेंड्या आहेत, त्या बांधतो आता. एक किंवा दोन भारा तो घेऊन जातो. आज काय टेम्पो करायला भेटणार ना, उद्याच बांधायला पाहिजे सगळं. ही पेंडी घेऊन जातो आता, बांधायला लागेल. हा मलीत गोटा पडलेला दिसतोय, तो भारी बिरे घेऊन झाल्याच्या नंतर नेऊन त्याच्यानंतर हे जमवायच्या पिशवीत. घरी जाताना म्हटलं हा एक भारा आहे तो घेऊन जाऊया, कारण मी गाडी आणली, हा भारा आता आयाला देतो. तर मित्रांनो, परत भेटूया आणखी नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा.